नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील रेशन कार्डधारकांसाठी महत्त्वाची बातमी. तर यामध्ये ऑगस्ट महिन्यापासून रेशन कार्ड धारकांसाठी नवे नियम लागू करण्यात आलेले आहेत. तर यामध्ये यामध्ये पहिला नियम पाहू शकता की गरीब कल्याण अन्न योजना दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एक्क्याऐंशी कोटी नागरिकांना पुढील पाच वर्षासाठी मोफत रेशन मिळणार आहे. आणि या निर्णयामुळे सरकारी खजिन्यावर सुमारे अकरा पॉईंट आठ लाख कोटी रुपयांचा भार पडणार असल्याची माहिती यामध्ये व्यक्त होत आहे. त्यामुळे गरीब कुटुंबांना यामध्ये दिलासा मिळणार आहे. यामध्ये दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच आधार कार्ड नोंदणी अनिवार्य आहे. तर लक्षात घ्या, अनेक लोक एकापेक्षा जास्त आधार कार्ड वापरून अनैतिकरित्या रेशन कार्डचा लाभ घेत आहेत. आता सरकारने रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे. तर लक्षात घ्या, ही मुदत आता तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली असून रेशन कार्ड धारकांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते किंवा त्यांना मोफत धान्याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर तिसरा त्यानंतर तिसरा महत्त्वाचा नियम पाहू शकता की अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई केली जाणार आहे. सरकारने अपात्र रेशन कार्डधारकांना त्यांचे कार्ड स्वेच्छेने जमा करण्याचे आवाहन केले आहे. ज्या व्यक्तींकडे शंभर चौरस मीटरपेक्षा मोठा फ्लॅट आहे, चारचाकी वाहन आहे, बंदुकीचा परवाना आहे किंवा ग्रामीण भागात दोन लाख रुपयांपेक्षा जास्त आणि शहरी भागामध्ये तीन लाख रुपयांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न आहे, अशा व्यक्तींनी त्यांचे रेशन कार्ड जमा करणे अपेक्षित आहे. जर तपासणी दरम्यान असे अपात्र लाभार्थी आढळले तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि त्या संदर्भात दंड देखील भरावा लागणार आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाब यामध्ये पाहू शकता की पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी नवीन लाभ. यामध्ये पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना एक चांगली बातमी आहे. आता त्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि याचबरोबर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांचा लाभ मिळू शकेल. यासाठी त्यांनी त्यांनी त्यांचे रेशन कार्ड आधार कार्डशी जोडणे आवश्यक आहे. या योजनांचा त्यांना या योजनांमुळे त्यांना मोफत वैद्यकीय उपचार याचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर पाचवी महत्त्वाची बाब कर्ज सुविधा. एक नवीन सुविधा म्हणून रेशन कार्ड धारकांना आता त्यांच्या कार्डवर देखील कर्ज घेण्याची संधी मिळणार आहे. यावरती कुटुंबांना आर्थिक गरजा भागवण्यासाठी मदत होईल. तथापि या कर्ज सुविधेचा नेमक्या अटी आणि शर्ती अद्याप स्पष्ट केल्या नाही आहेत. या संदर्भात संपूर्ण अपडेट येत्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर मोफत आरोग्य आणि उपचार. रेशन कार्डधारकांसाठी आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजेच आता आता पाच लाख रुपयापर्यंत मोफत वैद्यकीय उपचार मिळू शकणार आहेत. ही सुविधा विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी वरदान ठरणार आहे, ज्यांना नेहमीच महागड्या वैद्यकीय उपचारांचा भार पेलणे कठीण जाते. महत्त्वाचे बदल आहेत, हे बदल समजून घ्यायचे आहेत. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.